नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 मार्च 2025. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 191 क्विंटल. किमान दर आहे 2805, कमाल दर आहे 4105, सर्वसाधारण दर आहे 4030 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 3483 क्विंटल. किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 3900, सर्वसाधारण दर आहे 3825 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 19 क्विंटल. किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 3750, सर्वसाधारण दर आहे 3725 रुपये. या पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 440 क्विंटल. किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 4050, सर्वसाधारण दर आहे 3938 रुपये.